नमस्कार, मी अनुपमा देसाई जवळगी आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आत्ता हा जो व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे ना, हा असा अंतर्मुख करणारा व्हिडिओ आहे. मला अगदी खात्री आहे की व्हिडिओ बघून झाल्यावर तुम्ही तुमच्या आयुष्याचा पण एका वेगळ्या दृष्टीनं विचार कराल. तर आज या व्हिडिओमध्ये काय शेअर करणार आहे, तर अशा पाच गोष्टी शेअर करणार आहे ज्या आपल्या म्हणजे सगळ्या मरणाच्या दारात उभ्या असलेल्या लोकांच्या मनामध्ये अशा या पाच खंत असतात. सो आता हे कुठून आलेलं आहे, तर ब्रॉनी वेअर म्हणून एक पॅलिएटिव्ह केअरमध्ये काम करणारी व्यक्ती आहे ऑस्ट्रेलियन. त्या त्या व्यक्तीने पुस्तक लिहिलेलं आहे Top Five Regrets of the Dying. आता हे पुस्तक इंग्लिश, Marathi, हिंदी तिन्ही भाषेत आहे. मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते आहे. खूप छान पुस्तक आहे. पॅलिएटिव्ह केअर म्हणजे कसं की मृत्यूपंथाला लागलेल्या लोकांची सेवा म्हणजे त्यांच्याबरोबर काम करायची आणि ज्यांना असं हॉस्पिटलमध्ये आता काही उपचार होऊ शकत नाही त्यांना घरी पाठवतात किंवा पॅलिएटिव्ह केअर सेंटर असतात तिथे शिफ्ट करतात की आता काही उपाय होऊ शकत नाही त्यामुळे हॉस्पिटलमध्ये ठेवून काय करणार म्हणून पाठवतात. सो अशा तीन म्हणजे ज्यांना साधारण एक ॲव्हरेज मरण्यासाठी तीन आठवडे ते बारा आठवडे आहेत असे दिलेले अशा लोकांच्या बरोबर ह्यांनी काम केलेलं आहे. आणि त्यांच्याशी बोलताना, त्यांच्याशी त्यांच्या आयुष्याचे अनुभव ऐकताना त्यांना हे लक्षात आलं की अशा काही सगळ्यांच्या मनामध्ये काही कॉमन गोष्टी आहेत की जी खंत त्यांना असं अगदी मरणाच्या दारात उभं असताना जाणवतात. सो त्याच्यावरनं त्यांनी एक कारण एक पॅटर्न आहे की सगळ्या जणांना त्याच गोष्टी वाटतात, त्याच्यावरनं त्यांनी ह्या पाच टॉप गोष्टी काढलेल्या आहेत. आणि मग ते म्हणले की हे जर का आपल्याला अधिक कळलं तर आपण आपल्या आयुष्यात त्याप्रमाणे बदल करू शकतो. आणि त्यांनी स्वतः त्याच्या आयुष्यात करून बघितला हा बदल आणि त्यांच्या लक्षात आलं की खरंच या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. सो म्हणून त्यांनी त्याच्यानंतर पुस्तक लिहिलेलं आहे. तर बघूया की या अशा पाच कुठल्या गोष्टी आहेत की ज्या मरणाऱ्यांच्या मनामध्ये या गोष्टींची खंत असते. पहिली गोष्ट आहे पहिली आहे की सगळ्यांना वाटतं की माझ्यामध्ये थोडी अजून हिंमत असायला पाहिजे होते की मी माझी स्वप्न पूर्ण केली असती, की म्हणजे आयुष्यभर दुसऱ्यांनी माझ्या आयुष्याबद्दलचे निर्णय घेणं किंवा ठरवणं की मी कसं वागायला पाहिजे किंवा दुसऱ्यांच्या माझ्याकडनं ज्या अपेक्षा हो होत्या त्याच्याऐवजी मी माझ्या देखील स्वप्नांवर थोडं काम करायला पाहिजे होतं. कारण ते सगळ्यांचं असं हे असायचं की पन्नास टक्क्यापेक्षा स्वप्न आमची कमी पूर्ण झाली, म्हणजे अर्धी पण स्वप्न पूर्ण झाली नाही आमच्या आयुष्याबद्दल आम्ही जी बघितलेली होती. कारण इतरांच्या अपेक्षा, इतरांचं जे काही हे असतं ते पूर्ण करण्यातच आयुष्य गेलं. सो बऱ्याच वेळा असतं की आपली स्वप्न लोकांना एकतर बघायची हिंमत नसते आणि ती लोकांना सांगायची पण हिंमत नसते. सो आता कसं आहे ना की न सांगणे किंवा त्याच्यावर काम न करणे हा देखील एक चॉईसच आहे. म्हणजे आपल्याला चॉईस नाही असं वाटतं, पण मग आपण न सांगणे, न प्रयत्न करणे हा पण एक चॉईसच आहे. सो आयुष्य हे आपण काय काय निर्णय घेतो, काय चूज करतो त्याच्यावर अवलंबून असतं. चूज करतो किंवा करत नाही, दोन्ही दृष्टीनं ते काम करतं. सो म्हणून हे एक फार मोठी रिग्रेट आहे. तर इतर गोष्टी, जबाबदाऱ्या सगळं पूर्ण करताना आपण आपल्या आयुष्यात आपल्याला आतनं काय हवं आहे, आपली काय स्वप्न आहेत त्याच्यावर ते देखील त्याचा विचार करून त्याच्यावर थोडंसं काम करणं, त्याच्यासाठी प्रयत्न करणं, कारण प्रत्येकाला वेगळी स्वप्न दिलेली असतात. सो ते आपलंही तेवढं कर्तव्य आहे की आपण त्या स्वप्नांवर आपल्याही काम करायला पाहिजे. इतरांना मदत करताना, इतरांची स्वप्न पूर्ण करताना आपली स्वप्न तर मागे पडत नाही आहेत ना, हे बघायला पाहिजे. कारण ही मग खंत राहते अशी आणि तेव्हा काहीच करू शकत नाही. आणि बऱ्याच वेळेला कसं होतं, आता हे तर अगदीच मर म्हणजे अगदीच म मरायला त्यांच्याकडे काही एवढी फिजिकल शारीरिक ताकद पण नव्हती काही करायची, पण कुठलंही स्वप्न पूर्ण करायला हे नेहमीच असतं की आपल्याला शरीराची साथ लागते. म्हणजे मी बऱ्याच आधी पण व्हिडिओजमध्ये म्हणलेलं आहे की शरीर हे आपलं एक यंत्र आहे, इन्स्ट्रुमेंट आहे ज्याच्यानेही आपण करू शकतो. सो जोपर्यंत आपली तब्येत चांगली असते, आपण शारीरिकदृष्ट्या सक्षम असतो, तोपर्यंतच आपण स्वप्न पूर्ण करण्यासाठी काहीतरी करू शकतो. कारण एकदा आपल्याला असं लक्षात आलं की आपल्याला हे स्वप्न वगैरे आहे पण आपण शारीरिकदृष्ट्या ते करू न शकण्याच्या ह्याच्यात असलो तर काहीच उपयोग होत नाही, मग फक्त खंतच राहते. सो हे दोन्ही असे या गोष्टींचा विचार करणं गरजेचं आहे. सो ही झाली पहिली खंत. आता दुसरी खंत अशी असते की आणि ही शंभर टक्के त्यांचं हे की पुरुष पेशंट्स जे होते त्यांना ही खंत असायची की काय म्हणजे मी एवढं काम, कष्ट, एवढं हार्डवर्क करायला नको होतं, म्हणजे मला खंत आहे की मी इतकं कष्ट केले असं. कारण बऱ्याच वेळेला काय होतं की बिझनेस असेल, नोकरीच्या प्रमोशनच्या मागे असेल, पैसा जास्त मिळवायचा असेल, बंगला, गाडी ह्या सगळ्या भौतिक गोष्टींच्या मागे माणूस खूप कष्ट करतो, खूप वेळ देतो त्या सगळ्या गोष्टींना. पण त्याबरोबर सगळ्यांना त्या पुरुष पेशंट्सना खंत होती की ह्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी, मिळवण्यासाठी मला माझ्या मुलांचं बालपण बघता नाही आलं, माझ्या म्हणजे पत्नीबरोबर जास्त, बायकोबरोबर वेळ घालवता नाही आला, फॅमिलीबरोबरचे माझे क्षण होते जे महत्त्वाचे ते माझे मिस झाले, कारण मी माझ्या या पैसे कमवण्याच्या आणि करिअरमध्ये पुढे जाण्याच्या किंवा या कष्ट करण्याच्या ह्याच्यामध्ये इतका बिझी होतो वगैरे असं. आता ह्या त्या म्हणतात की सगळे इथले जे पेशंट्स होते ते सिनियर बायका पण होत्या, त्यांनाही खंत होती, तितकी नव्हती जितकी मेल पेशंट्सना होती, कारण त्या काही घरातल्या ब्रेड विनर नव्हत्या, म्हणजे त्यांच्यावर घर अवलंबून नव्हतं. त्यामुळे पण प्रत्येक मेल पेशंटच्या मनात मात्र ही अगदी खंत होती. सो बघा की कोणीही अशी कोणाला खंत नसते की अजून काम करायला पाहिजे होतं, अजून ऑफिसमध्ये वेळ द्यायला पाहिजे होता. सगळ्यांचं उलटं असतं की आपल्या जवळच्या माणसांबरोबर हे जास्त वेळ घालवता आला पाहिजे होता, त्या गोष्टी पण आपल्याला त्याचा आनंद घेता आला पाहिजे होता. सो आता हे आपण आपल्या आयुष्यात हे बघायला पाहिजे की आपण आपल्या गरजा किंवा हे असं तर वाढवत नाहीये ना की त्याच्या मागे धावता धावता जे महत्त्वाचं आहे, जे जे परत कधी येणार, कारण मुलांची बालपण काही परत येत नाही, त्यांच्याबरोबरचे क्षण, त्यांचं गॅदरिंग असेल, पिकनिक असेल, काय असे जे क्षण ते कधीच येत नाहीत परत. सो ते तर आपण नाही ना त्याच्यासाठी गमावतो आहे. आणि मग अशी आपल्याला खंत राहील आयुष्यात की ते मिस झालं, म्हणजे बाकी सगळं मिळालं पण असे त्या सगळ्या. आणि अशा वेळेला जेव्हा आपल्याकडे वेळ कमी असतो तेव्हा ह्याच गोष्टी आपल्याला जास्त हे होतात. कोणालाही असं वाटत नाही की अजून बंगले घ्यायला पाहिजे होते, अजून हे करायला पाहिजे होतं. सो ते क्षण अनमोल असतात. सो हे आपण थोडंसं आपलं आयुष्य प्लॅन करताना, गरजा हे करताना पण ह्याचा विचार करायला पाहिजे. आणि म्हणजे त्या गोष्टींचा, वस्तूंचा आनंद आहे का क्षणांचा पण आनंद आपण घेतो आहे. आता तिसरी गोष्ट जी आहे ज्याची खंत असते लोकांना की मी मा-, माझ्याकडे एवढी हिंमत असायला पाहिजे होती की मी माझ्या भावना दुसऱ्यांपर्यंत पोचू शकायला पाहिजे होतं. तर आता बऱ्याच वेळेला काय होतं की भांडणं होऊ नयेत, घरातलं हे बिघडू नये, नोकरीच्या ठिकाणी असेल, बऱ्याच वेळेला लोकं आपल्या, आपली मतं, आपल्या भावना सांगत नाहीत की उगीच भा-, उगीच त्याचा इतरांना त्रास होईल, ते ऐकणार नाही, असं काही मनातलं असं कारण असतं की नको, हे आहे ते ठीक चाललेलं आहे, आपल्याला अजून त्याच्यात हे काही करायचं नाही आहे म्हणून. पण मग ही अशी खंत राहत, राहून जाते की, अ, आणि काय होतं, आपण जरी भावना सांगितल्या नाही तरी त्या मनात राहतात. आणि मग असं होतं की या व्यक्तीनी आपल्या, अ, अ, म्हणजे आपल्या मनासारखं काहीच झालं नाही, ऐकलं नाही, आणि आपण आपल्या जर का भावना कायम मारत राहिलो तर त्याचा कडवटपणा आपल्या मनामध्ये राहतो आणि त्याचा परिणाम शरीरावर होतो. सो कुठून तरी त्याचा शेवटी परिणाम हा दिसतोच. त्यापेक्षा मग आपण, अ, ते आपलं संवाद सुधारण्यासाठी, ते कम्युनिकेशन हे करण्यासाठी, आपल्या भावना निदान, अ, एक्सप्रेस करण्यासाठी, म्हणजे दाबून टाकायच्या ऐवजी निदान त्या दुसऱ्यापर्यंत पोहोचवण्याचा जरी मनापासून प्रयत्न केला तरी ही तरी खंत राहत नाही की आपण ते करायला पाहिजे होतं. आणि कधी कधी कसं होतं की आपण सांगत नाही तर त्या व्यक्तीला कळत पण नाही. सो ते एक थोडंसं ऑनेस्ट कम्युनिकेशनचा पण फायदा होतो. किंवा कधी कधी त्या व्यक्तीचं अगदीच उ-, ऐकणारी नसते तर ती आपोआपच त्या तुमच्या आयुष्यातनं बाजूला पण होऊ शकते. सो हे दोन्हीकडनं काम करू शकतं असं त्यांचं म्हणणं आहे. सो ही एक नक्कीच खंत असते की आपण आपलं दाबून, म्हणजे असं नाही की दाबून टाकलं तरी विसरून, विसरू, विसरत नाही आपण, शेवटी ते आठवतच पुन्हा की आपण ते सांगायला पाहिजे होतं किंवा हिंमत करायला पाहिजे होती असं. सो ही झाली तिसरी. अ, आता चौथी जी आहे ती, अ, आहे, अ, म्हणजे म-, इंटरेस्टिंग आहे, महत्त्वाची आहे खूप आणि अगदी सहज ह्याच्यावर उपाय करणं शक्य आहे. ती खंत आहे की मी माझ्या, अ, मित्रमैत्रिणींसोबत जास्त टचमध्ये राहायला पाहिजे होतं. तर करिअरच्या, अ, आपल्या धावपळीच्या ह्याच्यामध्ये, आपापल्या संसारांच्या ह्याच्यामध्ये आपले जे मित्रमैत्रिणी असतात त्यांच्याबरोबरचा, अ, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट आपला कमी होतो. म्हणजे नॅचरल आहे, आपण जितके कॉलेजमध्ये भेटत असू, शाळेत भेटत असू तेवढं भेटणार नाही. पण मग कधी कधी काय होतं, आपण इतके बिझी होत जातो की ते असतात पण आपण त्यांच्याशी काहीच त्यांचं, त्यांच्याबरोबर आपण वेळ घालवत नाही, त्यांच्याशी बोलायला आपल्याला वेळ नसतो. हल्ली तर नुसतं ग्रुपवर असं बर्थडेजला विश करणं होतं, पण कधीच भेटणं आपल्या मनातलं काही सुखदुःख सांगणं, हे काहीच एकमेकांबद्दल आपण हे करत नाही. आता ह्यांनी तर सांगितलं की बऱ्याच वेळा आता असं होतं की खूप जुने, आता ह्यांचे ओल्ड पेशंट्स होते, तर काही काही लोकांना तर कॉन्टॅक्ट नसला की इतक्या कमी वेळात आता की त्यांना शेवटचं भेटायचं असलं तरी तेही शक्य व्हायचं नाही की त्या व्यक्तीला कॉन्टॅक्ट करून त्याचा नंबर शोधून म्हणजे त्याला हे करणे वगैरे असं. सो हे देखील आपण ज-, जगताना आपल्या नवीन नाती, नवीन जबाबदाऱ्या ह्या सगळ्यांच्यामध्ये आपले जे सोनेरी क्षण ज्यांच्याबरोबर आपण घालवलेले आहेत अशा मित्रमैत्रिणींना आपण विसरता कामा नये, त्यांच्याशी पण कॉन्टॅक्ट ठेवायला पाहिजे. कारण मरताना सगळ्यात जास्त त्यांचं हे आहे की लोकांना ह्याच गोष्टी आठवतात, पूर्वीचे दिवस, पूर्वीचे मित्रमैत्रिणी, त्यांच्याबरोबर घालवलेले क्षण हेच सारखे डोळ्यासमोर न येत असतात. सो फार महत्त्वाचं आहे की आपल्या असं त्यासाठी हे करणे. आणि, अ, सगळ्यात जास्त ते म्हटले की प्रत्येक व्यक्ती जी होती ती मरताना त्यांच्या मित्रमैत्रिणींना मिस करायची त्यांच्या दृष्टीनं. सो ते पण फार महत्त्वाचे आहे. आता पाचवी गोष्ट अशी आहे की, अ, ते सगळ्यांना खंत असायची की, अ, मी अजून मला स्वतःला थोडंसं आनंदी ठेवायला पाहिजे होतं. तर बऱ्याच वेळेला कसं होतं, जबाबदारींच्या ओझ्याखाली असेल किंवा, अ, बऱ्याच वेळेला हे लक्षात येत नाही लोकांच्या की आनंद हा, अ, देखील एक चॉईस आहे. एक, एक म्हणजे आपण आपल्याला स्वतःला चूज करायला लागतं की मला आनंदी व्हायचं आहे. म्हणजे बऱ्याच वेळेला असं होतं की उलटं होतं की हे झालं की आनंदी होणार, ते झालं की आनंदी होणार, आणि आनंद असा पोस्टपोन होत जातो. सो आनंदाने सुरुवात करायची असं आपण आधीसुद्धा बऱ्याच व्हिडिओजमधनं हे केलेलं आहे. सो हे शेवटी असं वाटतं की, अ, लोकं काय म्हणतील हे ते ह्या दबावाखाली असेल, आपण ते साधं हसणं देखील विसरून जातो आणि आपण हलकं-फुलकं आयुष्य जगणं, स्ट्रेस फ्री राहणं, या सगळ्या, अ, गोष्टी आपण, अ, करत न-, नाही. आणि बऱ्याच वेळेला कसं होतं की मनातल्या जे काही जुन्या धारणा असतात, माइंडसेट जे काही असतात, कसं वागायला पाहिजे या वयात कसं, ह्या सगळ्या गोष्टींचं आपण इतकं दडपण घेतो, ओझं घेतो, किंवा लोकं काय म्हणतील, लोकं हसतील, या सगळ्या ह्याच्यामुळे आपल्याला साधं काय हसणं किंवा, अ, मजा मस्ती करणं हेच देखील बऱ्याच वेळेला विसरून जायला होतं की या वयात हे असंच प्रौढासारखं कसं वागायला पाहिजे, असे काही सोसायटीचे ठरलेले नॉर्म्स असतात, त्याप्रमाणे आपण त्या स्वतःला त्याच्यामध्ये घालायचा प्रयत्न करतो. पण मग शेवटी असं ही खंत राहते की आपण आपल्या आनंदासाठी आपल्याला जे हा-, हसायचं आपलं आपण विसरून गेलो, राहून गेलं, असं अशा दृष्टीनं. म्हणजे बऱ्याच वेळेला लोकं काय म्हणतील ह्यासाठी बऱ्याच आपण सिरियस गोष्टी करत असतो. सो पण मग अशी खंत राहते. सो अशा म्हणून या पाच गोष्टी अशा आहेत की ज्या कॉमनली सगळ्या म्हणजे वेगवेगळ्या जेंडर असेल, वेगवेगळ्या वयाची लोकं असतील, वेगवेगळ्या एज्युकेशन सगळ्या बॅकग्राऊंडची, पण हा ही थीम कॉमन होती की ह्याच पाच गोष्टींची सगळ्यात जास्त लोकांना खंत वाटायची मरताना. सो हे आत्ता आज शेअर करायचं हे आहे की कारण आपण देखील हे ॲक्च्युली ना शेवटी करून काहीच उपयोग होत नाही ना, म्हणजे जेव्हा काहीच कर-, करू शकत नाही आयुष्यात हे जर का आधी कळलं किंवा मध्ये मध्ये चेक केलं की ह्यातली कुठली खंत आपल्याला आत्ता तर नाही ना वाटत आहे किंवा पुढे जाऊन ह्याची खंत वाटणार आहे असं तर आपण काही करत नाहीये ना, तर आपण आयुष्य आधीपासनं हे करू शकू, चांगलं करू शकू. आणि असं आपण जसे छान आनंदी आणि ह्यानी जगलो तर तसंच शेवट शेवटपर्यंत आपण तसेच राहू. आणि ह्या खंत जेव्हा वेळ नसतो आणि तेव्हा बघा किती वाईट वाटत असेल की इच्छा तर होती हे सगळं करता आलं पाहिजे तसं रिग्रेट आहे, पण काही उपाय काही नाही आहे त्यावेळेला. सो हे आधीच थोडंसं वॉर्निंग असल्यासारखं आपण घेऊन आधीच जर का ह्या गोष्टींचा विचार केला तर नक्की फरक पडेल आयुष्यामध्ये. आणि त्या व्यक्तीने तसं केल्यानंतरच हे पुस्तक लिहिलेलं आहे की ह्या सगळ्या गोष्टींकडे लक्ष दिलं की आयुष्य किती छान आणि सुखा सुखाने आपण हे करू शकतो. सो बघा, आवडते का? आवडलं तर लाईक करा, ज्यांना फायदा होईल अशा लोकांबरोबर जरूर शेअर करा, कारण ह्या गोष्टी आपण बऱ्यापैकी डिस्कस केल्या जात नाही. सो त्यामुळे माझी इच्छा आहे की लोकांपर्यंत जास्त पोचून निदान प्रत्येकाने स्वतःचा एकदा असा रिव्ह्यू घ्यायला घ्यावा आयुष्याचा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि असंच पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन विषय घेऊन भेटूया. Thank you. नमस्कार.